द कपिल शर्मा शो हा प्रेक्षकांचा लाडका कार्यक्रम आणि आता कपिल प्रेक्षकांसाठी the great Indian Kapil show हा नवा शो नेटफ्लिक्स या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर घेऊन आलाय. या शोच्या प्रत्येक एपिसोडमध्ये अनेक दिग्गज व्यक्तिमत्व हजेरी लावणार आहेत. या शोच्या दुसऱ्या एपिसोडला क्रिकेटर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी हजेरी लावली आहे. यावेळी त्या दोघांनी अनेक किस्से शेअर केलेत. तर कपिलने दोन हजार तेवीस वर्ल्ड कप विषयीची प्रश्न विचारताच रोहित भावूक झालाय. यावेळी कपिलने दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कपच्या आठवणींचा उजाळा दिलाय. इतकी उत्तम टीम असतानाही आणि संपूर्ण सिरीजमध्ये उत्तम परफॉर्मन्स असतानाही वर्ल्ड कप हातून गेल्यावर तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या काय भावना होत्या, असा प्रश्न कपिलने रोहितला विचारला. तेव्हा रोहितने सांगणं खूप कठीण आहे. मॅचच्या दोन दिवस आधी आम्ही अहमदाबादमध्ये होतो. आम्ही दोन दिवस प्रॅक्टिस केली. टीमची कामगिरी अतिशय उत्कृष्ट होती. जेव्हा फायनल मॅचला सुरुवात झाली तेव्हा आमची सुरुवात चांगली झाली. गिल आऊट झाला आणि पण नंतर माझी आणि विराटची काही काळासाठी चांगली पार्टनरशिप झाली. आम्हाला आत्मविश्वास होता की आम्ही चांगला स्कोअर बनवू शकलो. मला असं वाटलं जेव्हा तुम्ही फायनल मॅचला चांगला स्कोअर बनवता तेव्हा तुमच्या विरोधी टीमवर प्रेशर येतं. पण ऑस्ट्रेलियाची टीम चांगली खेळली. आम्ही चाळीसाव्या रनपर्यंत त्यांचे तीन खेळाडू बाद केले होते, पण नंतर त्यांची एक मोठी पार्टनरशिप झाली. त्यांनी असं म्हणताच अर्चना पुरण सिंग म्हणाल्या की मला हे सांगायला हवं की आपण त्यावेळी वर्ल्ड कप जिंकलो असू वा नसू, पण तुम्ही संपूर्ण देशाचं मन जिंकलंय, असं म्हणत त्या उठून उभ्या राहिल्या आणि रोहित श्रेयससाठी टाळ्या वाजवल्या. हे दृश्य बघून रोहित काहीसा भावूक झाला. यापुढे बोलताना रोहित म्हणाला, आपल्या देशाचा वर्ल्ड कप झाला आणि आपण जिंकलो नाही, त्यामुळे मला वाटतं की लोक आमच्यावर नाराज असतील. पण मी जिथे जिथे वर्ल्ड कप फायनल नंतर गेलो तिथे लोकांनी जसं माझं स्वागत केलं ते बघून मी भारावून गेलोय. रिझल्ट कसेही आले असले तरी ते आमच्याशी चांगले वागत आहेत. रोहितच्या या खुलासानंतर सगळ्यांनी रोहितची चिअर केलंय. त्यानंतर त्यांची बायको रितिकाही भावूक झालेली पाहायला मिळाली. Bureau report, Saprem Marathi.